अध्यक्ष महोदय काळी माती ज्याची शान तिच्यात राबे भान पोशिंदा हा आहे आपला देऊ योजना अशा तया की राहील त्याचे हिरवे राग शेती आणि शेतकरी हा आपल्या जीवनाचा मुलाधार आहे त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी आता शेती आणि शेती संबंधित क्षेत्राच्या योजना आणि तरतुदीकडे वळतो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एका कोटी बेचाळीस लाख रुपयाचा नियतवे प्रस्तावित आहे कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापराचं धोरण आखण्यात येत आहे शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कमी करणं उत्पादक यासाठी शासकीय निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांच्यापर्यंत पर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राचा क्षेत्राला त्याचा फायदा होईल त्या वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे राज्यातील अपूर्ण सिंचन कामे सिंचन कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र कार्यक्रमा अंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आली आहे जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांच्या चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये एक लाख हजार आठशे सर्व कामे मार्च सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहा पॉईंट पंचेचाळीस कोटी घनमीटर गाळ काढण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं असून त्याकरता तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे नळगंगा नदी जोड प्रकल्पास मान्यता देण्यात आली आहे या प्रकल्पाची अंदाजित किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये असून प्रकल्पाचे लाभक्षेत्र तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर राहणार आहे या प्रकल्पाचा लाभ नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला आणि बुलढाणा या सहा जिल्ह्यांना होणार आहे प्रकल्पाची सविस्तर सर्वेक्षण अन्वेषणाची कामे ही सुरू आहेत नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे या प्रकल्पाची अंदाजित किंमत सात हजार पाचशे कोटी रुपये आहे दमणगंगा एक दरे गोदावरी या नदीजोड प्रकल्पामुळे तीन पॉइंट पंचावन्न टीएमसी पाणी उपलब्ध होणार असून त्यामुळं जायकवाडी धरणाच्या लाभ क्षेत्रातील नऊ हजार सातशे सहासष्ट जिल्ह्यातील दोन हजार नऊशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्राला देखील यामुळे सिंचनाचा लाभ होणार आहे या, या प्रकल्पाची अंदाजित किंमत दोन हजार तीनशे कोटी रुपये आहे शासनाचा महत्वाकांक्षी तापी महापुनर्भरण हा एकोणीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा सिंचन प्रकल्प हात हाती घेण्याचं ठरवले आहे या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील विशेषतः खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात अमूलाग्र बदल होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे यातून मराठवाड्याला दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल या प्रकल्पाचं पण सर्वेक्षणाचं अन्वेषणाचं काम सुरू आहे सांगली जिल्ह्यातील म्हैसा उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे मेगावॉट क्षमतेच्या एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे गोसीखूर राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे सन दोन हजार करता एक हजार चारशे साठ कोटी रुपयाचा सा नियत्वे याकरता प्रस्तावित आहे उदंचन जलविद्युत प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती व वा वीज वापराचे संतुलन साधून सुरळीत वीज पुरवठा करणं शक्य होत सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे राज्यातील अडोतीस उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आले असून त्यातून दोन पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयाची गुंतवणूक व नव्वद हजार रोजगार निर्माण होणार आहेत मुख्यमंत्री बहिराजा मोफत वीज योजनेअंतर्गत साडेसात हॉस्पॉर पर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येत आहे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर सात हजार नऊशे अठ्याहत्तर कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेच्या द्वारे देण्यात आली आहे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येणार आहेत त्यासाठी देखील आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल राज्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा वापर उद्योग आणि शेतीसाठी करण्यात येणार आहे त्यासाठी आठ हजार दोनशे कोटी रुपये किमतीचे प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत राज्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे बांबूला बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात चार हजार तीनशे कोटी रुपये राबविण्यात येणार आहे संयुक्त राष्ट्र संघाने सन दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे त्या अनुषंगाने राज्यात विविध कार्यक्रम महोत्सव आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी पुरेसा निधी देखील उपलब्ध करून देण्यात येईल लहान सीमांत शेतकरी व कृषी नव उद्योजकांना ठेवून शेतमालाच्या मूल्य साक्र, साखळ्यांच्या विकासासाठी दोन हजार शंभर कोटी म्हणजे एकवीसशे कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्रिजनेस नेटवर्क मॅग्नेट दोन पॉईंट शून्य हा सुमारे एकवीसशे कोटी रुपयाचा बाह्य सहाय्य प्रकल्प राबविण्यात येणार आहे देशी गाईचे संगोपन संवर्धन आणि संशोधनासाठी देवलापार जिल्हा नागपूर येथे गौ विज्ञान अनुसंधान केंद्रास सहाय्य केले जाईल नवी मुंबईत महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार मुंबईत मरोळ मध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार तसेच आरमोरी जिल्हा गडचिरोली येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार आहे ज्या तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही तेथे किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन ठरवण्यात त्यासाठी एक तालुका एक बाजार समिती योजना राबवण्यात येणार आहे कृषी क्षेत्रातील सोळा हजार मेगावॉट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणं शक्य व्हावं यासाठी सत्तावीस जिल्ह्यांच्या मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य मधून दोन हजार सातशे एकोणऐंशी विद्युत उपकेंद्रासाठी सौर प्रकल्प हाती घेण्यात आले असून ते ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार आहे जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पासून आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार एकशे एकोणतीस सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले आहेत सध्या प्रत्येक दिवशी एक हजार पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्यात येत आहे बी बियाणं यंत्रसामुग्री खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्वाच्या असलेल्या शेत व पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बैराजा शेत व पाणंद रस्ते, रस्ते रामटेकच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात येणार आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चा करता कृषी विभागाला नऊ हजार सातशे दहा कोटी रुपये पशुसंवर दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाला सहाशे पस्तीस कोटी रुपये फलोत्पादन विभागाला सातशे आठ कोटी रुपये मृद व जलसंधारण विभागाला चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये जलसंपदा व खारभूमी विभागाला सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये मदत व पुनर्वसन विभागाला सहाशे अडतीस कोटी रुपये रोजगार हमी योजना विभागाला दोन हजार दोनशे पाच कोटी रुपये सहकार व पणंग विभागाला एक हजार एकशे अठ्याहत्तर कोटी रुपये